नमस्कार.
नमस्कार.
आता आपण बोली भाषेतल्या काही म्हणी आणि त्यांचे अर्थ पाहणार आहोत. आता मला सांग, खिशात नाही आणा नि मला बाजीराव म्हणा म्हणजे काय?
गरीब पण मोठ्यापणाची हाव.
म्हणजे गरीब आहे तरी मोठेपणाची हाव.
मोठ्यापणाची हाव.
बर, दुसरी म्हण, माले ना तुले घाल कुत्र्याले म्हणजे काय?
तुला नाही मला आणि तिसऱ्याचा लाभ.
म्हणजे दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा.
तिसऱ्याचा लाभ.
बर, कामापुरता मामा म्हणजे काय?
गोड गोड बोलायचं जायचं.
आणि काम करून घ्यायचं. बर, त्यानंतर पुढचं बघा, खायला काळ नि भुईला भार
बिनकामाचा.
म्हणजे बिनकामाचं, काही काम न करता नुसतंच खाणे.
बिनकामाचा.
तीन तिघाडा नि काम बिघाडा म्हणजे
म्हणजे जास्त लोक आली का कामाचा बिघाडा.
गाव सगळा मामाचा आणि एक नाही कामाचा.
म्हणजे गरज असली का गोड गोड बोलायचं.
बरोबर. जिकडे घुगऱ्या तिकडे उदो उदो.
नको नको म्हणायचं, खूप खायचं.
आणि नाही नाही म्हणायचं आणि पाहिलीच हाणायचं म्हणजे
खूप खायचं, नको नको म्हणून.
हा, आणि जिकडे घुगऱ्या तिकडे उदो उदो म्हणजे जिथं फायदा तिथं जायचं.
तिकडं तिथं जायचं.
बर, दुष्काळात तेरावा महिना म्हणजे काय बरं? म्हणजे आधीच संकट
आधी संकट आणखीन संकट.
आणखीन संकट आहे. बर, आता पुढचं आहे, आडला हरी आणि गाढवाचे पायधरी
गोड गोड बोल, संकट आले का गोड गोड बोलायचं.
म्हणजे आपल्याला जेव्हा गरज आहे त्यापेक्षा तेव्हा आपण अडचणीमध्ये असताना आपल्यापेक्षा लहानांच्या पाया पडायचं.
हा,
बर, आता बघा पुढे, चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला
म्हणजे उत्पन्नापेक्षा खर्च जादा.
म्हणजे उत्पन्न कमी आणि खर्च जास्त.
खर्च जास्त.
पुढचं, लकडी वाचून मकडी वळत नाही
धाक दाखवल्यावर वळात
म्हणजे धाक दाखवल्याशिवाय काम होत नाही.
काम.
बर, लहान तोंडी मोठा घास म्हणजे लहान माणसाने मोठं काम करणं झालं ना. वासरात लंगडी गाय शाणी म्हणजे म्हणजे अडाण्या माणसांच्या अर्धवट शाणा.
हा,
बर, लहान तोंडी मोठा घास म्हणजे काय?
म्हणजे लहानांनी मोठ्या बोलू नये.
बोलू नये. वासरात लंगडी गाय शहाणी म्हणजे अडाण्यात अर्धवट शहाणा.
म्हणजे अर्धोट अर्धोट शाना.
शंभर आचारी नि कामाची नासाडी म्हणजे
जास्त आले की कामाची बिघाडी.
आणि शीतावरून भाताची परीक्षा म्हणजे
म्हणजे थोडे वरून आख्या भाताची परीक्षा.
हम्म.
बर, पुढे, शहाण्याचे खावे जोडे पण मूर्खाचे खाऊ नये पेढे म्हणजे काय?
शेण्याचा मालक व्हावा,
शहाण्याचा नोकर व्हावा.
शेण्याचा नोकर व्हावा, मुलखाचा मालक मालक नाही व्हावा.
हा, म्हणजे शहाण्याचा आपण एक वेळेस नोकर व्हावं पण मूर्खाचा मात्र मालक होऊ नये.
मालक नाही व्हावा.
बर, पुढे, शीतावरून भाताची परीक्षा हे तर आपण मगाशी पाहिलेलंच आहे.
सर्पाला दूध पाजले तरी तो विषच ओकणार. म्हणजे काय?
म्हणजे किती चांगलं वा- वा- वाईट चांगलं केलं ते वाईटच होतं.
म्हणजे एखादा वाईट आहे, त्याला त्याच्या बाबतीत आपण किती चांगलं केले तर तो शेवटी वाईटच करणार.
ते वाईटच.
बर, सांग काम्या आणि हो नाम्या म्हणजे काय? म्हणजे सांगेल तेवढंच, स्वतःच्या बुद्धीचा वापर करणार नाही.
सांगेन तेवढंच काम करणार. नाही.
सांग काम्या हो नाम्या.
होय.
बर, सारवा भिंती तर म्हणे कोनाडे किती.
कामाच्या पेक्षा विचारणेच जास्त.
म्हणजे कामापेक्षा चौकशा जास्त.
चौकशी.
म्हणजेच काय? सारवा भिंती तर म्हणे कोनाडे किती.
होणार.
सुंठी वाचून खोकला गेला,
संकट आपाप निघून गेलं.
आपोआप निघून जाणार. सोन्याहून पिवळे, अगदी उत्तम, व्हेरी गुड.
उत्तम चांगला. <laughs>
हत्ती चालतो आणि कुत्री भुंकतात. म्हणजे एखादा मोठा माणूस चांगलं काम करत असतो आणि त्याच्यापेक्षा कमी दर्जाची माणसं मात्र त्याला नावं ठेवत असतात. तर धन्यवाद मित्रांनो, आपण आता या म्हणी आणि त्यांचे अर्थ पाहिलेले आहेत.